रसिक श्रोतेहो नमस्कार. आज आपल्या Kadva Shivar साहित्य कट्ट्यावरून बोलण्यासाठी आलेले आहेत प्रसिद्ध साहित्यिक कवी विठ्ठल तात्या संधान. विठ्ठल तात्या संधान हे प्रसिद्ध कवी आहेत, त्याचबरोबर ते प्रगतिशील शेतकरी देखील आहेत. आणि शेती करीत असताना त्यांच्या ज्या कविता आहेत त्या अनुभवातून आलेल्या कविता आहेत. त्यांची जी काव्यनिर्मिती आहे किंवा त्यांचा एक काव्यसंग्रह आहे मातीगोंदते हिरवाई, या संग्रहाचं नावच अतिशय सुंदर आहे. त्यांच्या कविता या अस्सल मातीतल्या कविता आहेत, वास्तवातल्या आहेत, अनुभवातल्या आहेत. आणि या कवितांची जी निर्मिती आहे ती कशी होते, त्यांना कविता कशी सुचते किंवा त्यांच्या मातीगोंदते हिरवाई या संग्रहाची एकूणच निर्मिती प्रक्रिया काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तात्या, आज तुम्ही आलात, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर मला हे सांगा की तुम्ही कवी म्हणून प्रसिद्ध आहात, त्याचबरोबर प्रगतिशील शेतकरी म्हणूनही प्रसिद्ध आहात, पण अलीकडे कवितेमध्ये तुमच्या कवितांचा खूप असा बोलबाला होतो आहे, रसिकांना त्या आवडत आहेत. पण मला हे सांगा की तुम्ही सुरुवातीला जी कविता लिहिली ही केव्हा लिहिली आणि कविता लिहावी अशी तुम्हाला का वाटलं?
एकोणीसशे पंच्याण्णव शहा एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवचा तो कालखंड असेल. साहित्य, मग त्यात कथा असेल, कादंबरी असेल, कविता असेल, या क्षेत्राशी माझा कुठलाही संबंध नव्हता.
बरोबर. हां.
पण योगायोगाने आमच्या चिंचखेड गावामध्ये एक काव्य मैफिलीचं आयोजन केलेलं होतं. त्या काव्य मैफिलीचे अध्यक्ष ग्रामीण साहित्यिक कविवर्य विजयकुमार मेठे यांच्या अध्यक्षतेखाली ते साहित्य कवी कविता संमेलन झालं.
कवी संमेलन कवी
त्यात लक्ष्मण महाडिक होते, संजय देशमुख होते, विष्णू थोरे, ऐश्वर्य पाटेकर, सचिन गांगुर्डे, संदीप जगताप ही सर्वच कवी मंडळी या कवींनी आपल्या कविता त्या कार्यक्रमामध्ये सादर केल्या.
पाटील, संदीप होता, संदीप जगताप. बरोबर.
त्या करत असताना माझ्या मनामध्ये सहज एक दोन ओळीची चारोळी सुचली मला.
हां.
उमेदीची वर्ष सारी खर्च झाली पारावरी, हातात पत्त्याची पानं धरून म्हणत होतो एक्का दुरी.
एका
पण ही कविता चार पाच वर्षे काही पुढं सरकत नव्हती, तेवढ्या दोनच ओळी मी गुणगुणायचो.
हां.
पण योगायोगाने ग्रामीण साहित्यिक विजयकुमार मेठे यांचा परिस्पर्श हा मला झाला. मग कवितेची निवे निर्मिती कशी होते, कविता कशी असायला हवी, मग ती कविता मुक्त छंदातली की आशयगर्भ की अष्टाक्षरी,
बरोबर.
याचं सूत्र त्यांनी मला सांगितलं आणि तिथून पुढं मी कविता लिहायला सुरुवात केली.
म्हणजे ती तुमची पहिली कविता होती.
पहिली कविता.
आणि मग ती कविता पूर्ण कधी झाली?
ती कविता पूर्ण व्हायला म्हणजे विजयकुमार मेठेंची आणि माझी गाठ म्हणजे त्या त्या कार्यक्रमाच्या नंतर त्यांचं आणि माझी भेट किमान सहा वर्षानंतर झाली.
बर.
त्यानंतर ती कविता पूर्णत्वाला गेली.
हां, मग ती पूर्ण
म्हणजे तो मग सहा वर्षाचा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये फक्त ती दोन ओळीचीच चारोळी मला येत होती, त्याच्यापुढं ती कविता सरकत नव्हती.
हां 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 सरकत नव्हती. आपण मग झाली का पूर्ण ती केव्हा?
पूर्ण ज्यावेळेस त्यांचा परिस्पर्श विजयकुमार मेठेंचा मला झाला त्याच्यानंतर ती कविता पूर्ण झाली. ती ती कविताच पूर्ण झाली नाही. त्याच्यानंतर माझ्या ज्या सुरुवातीच्या कविता आहे त्या बऱ्याचशा कविता या अष्टाक्षरी आहे.
हां
पण अष्टाक्षरी म्हणजे काय आहे मला काही त्याचं गणित ते त्याचं सूत्र मला माहीत नव्हतं, मीटर म्हणजे काय हे माहीत नव्हतं.
बरोबर. हां हां.
पण ज्यावेळेस त्यांनी ते समजावलं त्यामुळं या कविता जन्माला आल्या. याचं खरं श्रेय हे विजयकुमार मेठेंचंच आहे.
त्याचे नाही
त्यांचा परिस्पर्श मला लागला म्हणून मी साहित्य क्षेत्रामध्ये आलो. नाही तर जो शेती मातीमध्ये काम करणारा, ज्याला साहित्याचा कुठलाही गंध नाही, अशा माणसानं साहित्यामध्ये यावे आणि त्यानं कविता कराव्या. पण तुम्ही कविता करू शकता हे सांगणारी व्यक्ती जर तुमच्याजवळ असेल तरच तुम्ही त्या क्षेत्रामध्ये जाऊ शकता, असं माझं प्रामाणिक मत आहे.
बरोबर. होय. त्याच्यानंतर तुम्ही ती जोंधळा नावाची एक कविता लिहिलेली आहे. तर ती जोंधळा कविता जी आहे तर ती एकूणच त्याच्यामध्ये पेरणी आहे, निसर्ग आहे, पाऊस आहे, हे सगळं वातावरण ते आहे. म्हणजे एक शेतीमातीशी निगडीत ती अशी कविता आहे.
नि निगडीत आहे.
हां, तर ती कविता मला असं वाटतं की तो तुमचा स्वतःचा अनुभव आहे, त्या अनुभवातून ती आलेली आहे. तर तिची निर्मिती काय नेमकी, ती लिहिण्यामागची भूमिका काय होती तुमची?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे सर
हां.
की जसा एखादा चित्रकार एखाद्या व्यक्तीचं चित्र काढायचं असेल तर ते चित्र डोळ्यासमोर ठेवून ते चित्र रंगवतो.
बरोबर. हां.
तसंच कवितेचं आहे. तुम्हाला जर कविता करायची असेल, ज्या विषयावर कविता करायची असेल त्या विषयाचं चित्र तुम्हाला तुमच्या हृदयामध्ये अगोदर साठवावं लागतं.
बरोबर.
साठवल्याच्या नंतर त्या हृदयातून त्या शब्दांचं स्फुल्लिंग आपोआप होतं.
हां.
ते हृदयातले शब्द ज्यावेळेस ओठावर येतात, ओठावरून कागदावर जातात, ज्यावेळेस शब्दाला शब्द जोडले जातात, मग त्याची ती कविता होती. अशा प्रकारे ही जोंधळा नावाची कविता झाली. त्यात प्रामुख्याने त्यावेळेस जोंधळा कविता लिहिण्याच्या पूर्वी मला वाचण्याची आवड असल्यामुळं मी एका पाश्चिमात्य लेखक पीटर, आता त्याचं नाव मी विसरलो नेमकं, त्यांचं एक वाक्य आहे, शेत नांगरणे व करणे पेरणे ही वर जरी ढोबळडो क्रिया वाटत असली तरी त्यात सौंदर्य आणि हळुवारपणा लपलेला असतो.
हां. जसे बरोबर.
आणि त्याच्यानंतर तेच सौंदर्य, तोच हळुवारपणा ज्यावेळेस आपण शेती करतो, नांगरणी करतो, वखरणी करतो, पेरणी करतो, त्याच्यामध्ये सौंदर्य तर असतंच, पण हळुवारपणा असतो. कारण नांगरताना तुमचा नांगर खोल जातो, वखरताना तो कमी खोल असतो, पण पेरणी करताना त्याच्याहीपेक्षा कमी खोलीवरती पेरणी करावी लागते.
बरोबर. हो. कमी असतो. बरोबर.
ते करत असताना ती सरळ रेषेत करावी लागते. हे फक्त जो जाणकार शेतकरी तेच समजू शकतो.
तोच समजू शकतो.
म्हणजे जोंधळा हे खऱ्या अर्थानं हे प्रतीक म्हणून घेतलेलं आहे, पण खऱ्या अर्थानं जर बघितलं जोंधळा ही कविता त्याच्यावर झालेली आहे, पण जोंधळा हे प्रतीक आहे कशाचं?
हां. हां, हां.
तर एखादं कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये मुलं आहे, ती मुलं जन्माला घालताना ते आईवडिलांची जी सुरुवातीची सुरुवातीपासून शेवटपर्यंतची जी मेहनत आहे तीच मेहनत जी जोंधळ्याला लागते तीच मेहनत त्या आईवडिलांना त्या आपल्या मुलांना जन्माला घालण्यासाठी लागते.
हो. मेहनत आहे. बरोबर आहे.
ती जन्माला आल्यानंतर ती मुले कर्तृत्ववान जर निघाली तर मग त्या वडिलांना ती मुलं आपल्या जोंधळ्याच्या मोत्या जोंधळ्याच्या दाण्याच्या मोत्यासारखी वाटतात आणि ती मुलं बघून त्यांचा आनंद गगनात मावेनाशा होतो.
हां.
या अर्थानं ही लिहिलेली कविता आहे.
हो, त्याचं शेवटचं जे कडवं आहे तर ते एक तिथं ती कवितेमधला आशय आपल्याला समजतो असतो.
समजतो. काळ्या मातीमध्ये दिसे हिरवा जोंधळा शोभून, माय बाप सुखावती मोती टपोरे पाहून.
बरोबर आहे. मग आता ह्या सगळ्या कविता लिहित असताना हे तुमचे अनुभव आहेत, बरोबर? शेती मातीमधले अनुभव आहेत. मग तुमचं वाचन कवितेचं आहे का? म्हणजे क कविता वाचन, काही काव्यसंग्रह तुम्ही यापूर्वी वाचले आहेत का?
मी कविता संग्रह यापूर्वी म्हणजे कविता लिहिण्याच्यापूर्वी कविता संग्रह कुणाचे वाचलेले नव्हते.
हां.
मी फक्त शाळेत शिकलेल्या ज्या कविता आहे त्या कवितांची लय. मग मी शाळेत असताना माझं शिक्षण आठवीपर्यंत झालेलं आहे.
मग तुमचं शिक्षण किती? बरं.
मग मी आठवीला असताना एक कविता होती आम्हाला, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, सुखी आई लेक सांगा आईच्या कानात.
हां. माहेराची कर भरसा कानात. बरोबर.
ही जी लय होती ही लय मला खूप आवडायची.
हं, हं.
त्याशिवाय वसंत बापट यांच्या जे समरगीतं होते ते समरगीतं ऐक आवडायची.
हो. हां.
भारत आंब्यांच्या कविता, भारत आंब्यांच्या कविता ऐकायची आवडायच्या.
हां हां.
पण त्याचबरोबर कवी कुसुमाग्रज त्यांच्या जी पाठीवर हात ठेवून नुसतं लढ म्हणा, ही मी बऱ्याच कार्यक्रमामध्ये बरेच पुढारी फक्त त्या ओळी भाषणामध्ये वापरायचे, पाठीवर हात ठेवून नुसतं लढ म्हणा.
लढ म्हणा. हो. लढ म्हणा.
पण ती पूर्ण कविता कुठं वाचायला मिळेल? मग मी त्याचा तपास केला तर ती प्रवासी तात्यासाहेब शिरवाडकर यांचा प्रवासी पक्षी नावाचा जो संग्रह आहे कविताचा, त्यामध्ये ताटकणा नावाची ही कविता आहे.
हां. हां. कणा ना, कणा कणा.
त्यातून ताट नाही ताट नाही ताटकणा नाव आहे ते संग्रहामध्ये, पण आपण तिला कणाच म्हणतो.
हां, बरं बरं. कणाच म्हणतो, बरोबर.
तर ही कविता मी त्या संग्रहामध्ये वाचली, ती पूर्ण वाचली आणि वाचता वाचता ती माझी पाठ झाली. याचं कारण असं आहे की ही कविता आमच्या नाशिक जिल्ह्यात नऊ नऊ एकोणसत्तरला जो महापूर आला होता, त्या महापुरामध्ये, गोदावरीच्या महापुरामध्ये चांदोरी नावाचं गाव पूर्ण उद्ध्वस्त झालेलं होतं.
हां.
त्या गावामध्ये पाणी गेलेलं होतं.
हो.
त्या गावातील तात्यासाहेब शिरवाडकरांचं एक शिष्य तात्यासाहेबांच्याकडं आलेला होता. त्याच्या परिस्थितीवर लिहिलेली ही तात्यासाहेबांनी लिहिलेली कविता आहे.
त्यांनी लिहिलेली कविता आहे, बरोबर. तुमच्या स्वतःच्या कविता पण पाठ आहेत, जशा इतरांच्या आहेत तसे तुमच्या स्वतःच्याही पाठ आहेत, तर याचं काय गमक आहे?
याचं गमक ज्यावेळेस तुम्ही अंतःकरणामधून जे शब्द बाहेर पडतात ते तुम्ही कागदावर जोडतात.
हां.
अंतःकरणातले शब्द फक्त तुम्ही कागदावर जोडतात, पण तुमच्या मनामध्ये ते कायम रुंजी घालत असतात.
हां.
ज्यावेळेस त्याची कविता होते, ती कविता झाल्यानंतर तुम्हाला त्याचं पाठांतर करायची गरज पडत नाही,
पडत नाही, बरोबर आहे. ते शब्द परत परत मनामध्ये घोळवले, ओळी घोळवल्या की ते पा पाठांतर होत चालतं.
घोळत राहतात.
आता मला हे सांगा की ग्रामीण कविता लिहित असताना त्या कवितेचा काही अभ्यास असतो का? काही अभ्यास करणं गरजेचं आहे का?
हो, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की प्रत्येक गोष्टीचं चित्रण तुमच्या हृदयामध्ये करावं लागतं. तुम्हाला ग्रामीण भागामध्ये ग्रामीण जीवनावर कविता करायची आहे, मग ग्रामीण जीवनातले जे बारकावे आहे ते बारकावे तुम्हाला आधी तुमच्या हृदयामध्ये साठवावे लागतात.
हो. साठवावं लागतं.
ते साठवल्यानंतर त्या शब्दांमधून, त्या हृदयातून ज्या शब्दांची निर्मिती होते, साठवलेले जे चित्रण आहे ग्रामीण भागाचं, त्यातून ज्या शब्दांची निर्मिती होती ते शब्द ज्यावेळेस कागदावर येतात ते तेव्हा तिची कविता होते.
हां हां.
साधं उदाहरण आहे, मी माझ्या गावामध्ये मे महिना होता, लग्नाचा सीझन होता. मी ज्या शाळेत शिकलो त्या शाळेमध्ये गुलमोहराचं पूर्वीपासूनचं झाड आहे.
हां.
ते गुलमोहराचं झाड, त्या झाडाखाली मी उभा होतो. वैशाख महिन्यामध्ये स म्हणजे चैत्र महिन्यामध्ये सर्व झाडांना पालवी फुटते.
पण या गुलमोहराचे झाडांची पालवी फुटत नाही तर त्याची पालवी गळून जाते. म्हणजे हा विरोधाभास आहे. जे आपले भारतीय झाडं आहे त्यांना चैत्रामध्ये पालवी फुटते आणि जे गुलमोहराचं झाड आहे याचं चैत्रामध्ये पानगळ व्हायला सुरुवात होते.
हां. पानगळ होते, बरोबर.
मग मी सहज तिथं उभा होतो, लग्नाला वेळ होता, सहज त्या झाडाकडे बघितलं गुलमोहराच्या आणि तिथं त्या ओळी सुचल्या.
हां.
रखरखतं ऊन तापलेलं, कारण उन्हाळ्याचा दिवस होते, खूप ऊन होतं.
हो.
रखरखतं ऊन तापलेलं, रखरखत्या उन्हातही त्याचं त्यानं त्याचं वेगळेपण जपलेलं. नुकताच पानगळ झालेला गुलमोहर अंगावर पांघरून घेतोय लाल फुलांची झूल.
हं, हं.
याला काय म्हणावं, निसर्गाचा चमत्कार नाही. अंगावर पांघरून घेतोय लाल फुलांची झूल, पर्णगुच्छातून सरसावतायत असंख्य शेंगांच्या तलवारी. याला काय म्हणावं, निसर्गाचा चमत्कार की प्रसंगावर मात करण्याची तयारी. गुलमोहर मात्र प्रतीक्षा करतोय उगवणाऱ्या भास्कराची, स्वागतासाठी बरसात करतो त्याच्या असंख्य पाकळ्यांची. जर आपण सकाळी दिवस उगवल्याच्या नंतर जर त्या गुलमोहराच्या झाडाखाली गेलो तर त्या गुलमोहराच्या झाडाखाली त्याच्या त्या फुलांचा सडा पडलेला असतो.
हो. हो.
म्हणजे त्याच्यामध्ये हे प्रतिमा वापरलेली की ज्यावेळेस उगवणाऱ्या भास्कराच्या स्वागतासाठी तो आपल्या फुलांचा सडा टाकतो.
सडा घालतो, सडा टाकतो. एकूणच आता तुमच्या एकूण बोलण्यावरून असं लक्षात आलं की ज्याला ग्रामीण कविता लिहायची आहे त्याला निसर्गाशी एकरूप झालं पाहिजे, त्याला फुलांचे बहर समजले पाहिजे, कोणत्या झाडाला कधी फुलं येतात, त्या बहर येतो, कधी फळं येतात हे, किंवा त्याला ऋतू माहीत पाहिजे, ऋतुमानाचे जे बदल आहेत ते बदल त्याला टिपता आले पाहिजे आणि मग ते त्याच्या कवितेमध्ये उतरतं.
कधी फुलं येतात, कधी बहर येतो, टिपता आले पाहिजे, उतरतात.
असं एकूण तुमच्या बोलण्यावरून ते जाणवतं.
हो, मग याच आशयाची एक कविता आहे की माझा जो मा संग्रह आहे, कविता संग्रह माती गोंदते हिरवाई,
हां. गोंदते, हो, आपण त्याकडे येणारच होतो आता.
त्यात ती कविता आहे माती गोंदते हिरवाई.
हां हां.
निसर्गाची नवलाई, माती गोंदते हिरवाई, मोहरते अमराई, गाते कोकिळ अंगाई.
हां हां. हिरवा हां हां.
कोकिळ कधी अंगाई गाते? ज्यावेळेस आंब्याला मोहर येतो त्यावेळेस ती कोकिळ अंग अंगाई गात असते.
याला मोहर येतो, बरोबर.
लाल काळ्या मातीवर कशी खुलली हिरवाई, पाऊस पडला की माती लाल असो नाही तर काळी असो त्याच्यावर हिरवाई फुलत जाते, फुलत असते.
हां हां. वा. हां. हां. फुलत जाते. हो.
लाल काळ्या मातीवर कशी खुलली हिरवाई, ओढ्यातील पाणी जणू गाणे झुळू झुळू गाई.
वा.
त्याच वेळेस ज्यावेळेस पाऊस पडतो, निसर्ग निसर्गानं रानं हिरवीगार होतात, निसर्गाची नवलाई म्हणजे निसर्गानं सगळे शेतं बितं सर्व हिरवगार होतं, त्यावेळेस तुमच्या त्या ओढ्यामध्ये सुद्धा जिवंत झरे वाहू लागतात आणि त्याचं पाणी खुळखुळू वाहतं.
होतात. वाहू लागतात. वाहते, बरोबर.
आणि त्याच कवितेचे पुढं मला असं वाटतं की चाफ्याचा काही संदर्भ आहे पुढे.
हो, त्याच्यात चाफ्याचा संदर्भ आहे. त्याचा संदर्भ असा आहे, चाफा पांढरा फुलला भास बगळ्यांचा होतो.
हां हां. बरोबर.
म्हणजे चाफ्याची जी पांढरी फुलं आहे, ज्यावेळेस त्या चाफ्याला ती पांढरी फुलं येतात ती एवढी ढवळी दिसतात की जणू आपल्याला असा भास होतो की या चाफ्याच्या झाडाची हे फुलं आहेत की या फुलावर बसलेली पांढरे शुभ्र बगळे.
हां. हां हां. ब बगळे आहेत. हां, हे सुंदर कल्पना आहेत.
त्याच्यानंतर आपण पुढं जाऊ. चाफा पांढरा फुलं तो भास बगळ्यांचा होतो, केवड्याच्या बनामध्ये वारा धुंदावून जातो.
हां हां. धुंदावून जातो.
केवड्याचं बन असतं, काही ठिकाणी ते वीस गुंठ्याचं असतं, काही ठिकाणी चाळीस गुंठ्याचं असतं, काही ठिकाणी पाच गुंठ्याचं असतं.
हां. बरोबर.
ते असं पसरणारं बेट असतं.
हां.
ज्यावेळेस त्या केवड्याला फुलं येतात त्या फुलांचा सुगंध किमान एक ते दीड किलोमीटर त्या परिघामध्ये पसरतो.
पसरतो.
म्हणून त्याची ती ते ओळी आलेले आहे, केवड्याच्या बनामध्ये वारा धुंदावून जातो.
त्या ओळी आल्या आहे. हां. म्हणजे वारा धुंदावून. वा. तर म्हणजेच निसर्गाशी कवी हा जोडला गेलेला पाहिजे.
जोडला गेला पाहिजे,
त्याला ते सगळं माहीत पाहिजे.
माहिती पाहिजे, बदल बदल माहिती झाले पाहिजे.
निसर्गातले बदल हे त्यांना ते टिपले पाहिजे.
समजा आता आता एखादा शहरातला व्यक्ती, त्याला जर आता ही कविता त्यानं वाचली, केवड्याच्या बनामध्ये वारा धुंदावून जातो, म्हणजे केवडा म्हणजे काय, त्याला फक्त त्यानं पुस्तकात वाचलेलं असतं.
हां हां. वारा धुंदावून जातो. हो.
पण ते केवड्याचं झाड कसं असतं, केवडा ही घायपत वर्गामधली वनस्पती, कारण त्याच्या पानांना असे काटे असतात.
हां हां. बरोबर.
पण ज्यावेळेस त्याला ते फूल येतं, ते फूल आल्यानंतर ते एवढं सुगंधित असतं की ज्यावेळेस आपण तिथं जातो ना, ते आपल्याला आकर्षित करतं.
हां. हां.
आपल्यालाच आकर्षित करत नाही तर बऱ्याच प्राण्यांना पण आकर्षित करतं, बऱ्याच पक्ष्यांना आकर्षित करतं.
करतो.
ज्यावेळेस ते फूल, केवड्याचं फूल फुलतं ना, त्यावेळेस तिथं बरेच पक्षी त्या झाडा केवड्याच्या बनामध्ये रुंजा घालत असतात.
हां. झाड त्या बनामध्ये येतात घालतात. बरोबर आहे. म्हणजे एकूणच हे वातावरण आपल्याला माहीत पाहिजे, तेव्हा ते कवितेमध्ये ओळींना शब्दांनी चित्रित होतं.
माहीत पाहिजे. म्हणजे त्याचं चित्र ज्यावेळेस आपण हृदयामध्ये उतरवू, तेच उतरले उतरलेलं चित्र तुम्हाला कागदावर मांडता आला येतं.
हो. आता तुमचा जो संग्रह आहे मातीगोंदते हिरवाई, ते हा जो संग्रह आहे तर याची निर्मिती तुम्ही केली, तर याच्या मागची भूमिका काय आहे तुमची?
निर्मिती करण्यामागची भूमिका ही आहे की मी खऱ्या अर्थानं या माझ्या आयुष्यामध्ये ज्या दुःख, वेदना, आनंद, विरह त्या कवितेतल्या कवितांमधून आलेला आहे.
हां. बरोबर.
मला तो कविता संग्रह काढायचा नव्हता, कारण ती मी माझ्या स्वतःच्या आनंदासाठी लिहिलेल्या कविता होत्या.
आनंदासाठी हो हो.
पण आदरणीय विजयकुमार मेठे यांनी त्या कविता वाचल्या.
त्याच्यात मग रवींद्र मालुंजकर असतील, राजेंद्र उगले असतील, या मित्रांनी तो आग्रह धरला आणि त्यात सर्वात मोठं श्रेय हे विजयकुमार मिठेंचं आहे.
हां.
त्यांनी तो संग्रह काढला, स्वतः प्रकाशित केला, प्रकाशित करून त्याचं प्रकाशनसुद्धा स्वतः केलं, म्हणून या कविता संग्रहाची खऱ्या अर्थानं निर्मिती झाली.
त्याचबरोबर त्या रसिकांनाही आवडल्या आणि काही संस्थांनीसुद्धा याला पुरस्कार दिलेले आहेत.
हो.
तर कुठल्या संस्थांचे पुरस्कार आहेत?
त्याच्यात गिरणा गौरवचा स्मिता पाटील पुरस्कार, संजय गोरडे आणि संजय गोराडे आणि संजय विलास पंचेबाई यांच्या साहित्यकणानं पण पुरस्कार दिलेला आहे.
पुरस्कार आहे. संजय गोराडे, विलास पंचभाई, हां, साहित्यकणाचा. हां. एकूण तुमच्या कवितेचं जसं रसिकांनी कौतुक केलं आहे, तसं पुस्तक रूपाने जे आलेलं आहे, तर त्यांनी पुरस्काराचाही त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. मग यापुढची काही निर्मिती आहे का तो अजून तुमच्या मनामध्ये कवितेची?
सध्या तरी मी अजून काही त्याच्यात म्हणजे या संग्रह आल्याच्या नंतर अजून काही तो प्रयत्न केलेला नाही, पण मला वाटतं इथून पुढं जो कविता संग्रह काढायचा, कारण याच्यामध्ये बऱ्याचशा याच्यात अष्टाक्षरी आहे, आशयगण आहे, मुक्त छंदामधले आहे.
हां. होय.
पण इथून पुढचा जर कविता संग्रह काढायचा असेल तो एक तर अष्टाक्षरी असला पाहिजे किंवा आशयगण असला, एकच असला पाहिजे, त्याच्यात मिक्स नको.
पूर्ण एकच असलं पाहिजे. हां हां. मिक्स नको आहे. हां हां. तर अशा
त्या पद्धतीचा प्रयत्न माझा चालू आहे.
म्हणजे ती कविता लिहित आहेत तुम्ही त्याच. मग कविताच लिहायच्या आहेत तुम्हाला की वेगळं काही साहित्य प्रकार हाताळायचे आहे? जसे की ललित लेख आज अलीकडे बरेच जण लिहू लागलेले आहेत आणि ललित लेखामधून आपले जे अनुभव आहेत, ज्या आठवणी आहेत, ते त्या ते मांडत आहेत. तर तुम्हाला असं काही वाटतं का की एखा कथा लिहावी की ललित लिहावं?
मला विजयकुमार मेटेंचे म्हणजे तुमचं चांदन बोल
हां.
गा गाव कवेत घेताना जी ललित कथा आहे, ललित संग्रह, ते वाचल्यानंतर मला वाटतं की या प्रकारचं, कारण आपण ग्रा आम्ही मी ग्रामीण भागात असल्यामुळं आणि ग्रामीण भागामध्ये सर्वात जास्त म्हणजे सगळं तयार आहे, फक्त शिजवायचं आहे, ते फक्त कागदामध्ये मांडायचं आहे.
संग्रह हो, मांडायचं आहे ते फक्त मांडायचं.
आणि ते वाचल्यानंतर मला एक जाणीव झाली की आपण सुद्धा ललित लेखन करू शकतो.
तसे तसा प्रयत्न तुम्ही केला आहे का असा?
आता केलेलं नाही, पण भविष्यामध्ये करण्याचा मानस आहे.
निश्चितपणाने तुमच्याकडून ते होईल आणि त्यासाठी जे काही सहकार्य लागलं तर मी असेल किंवा उगल मुगले असतील किंवा अन्य जे ललित लेखक आहेत.
हां हां मग ते एक विवेक मुग उगल मुगलेंचं नाव घ्यायचं राहून गेलं.
हां हां कारण त्यांचाही पण बरंच पाठपुरावा होता की तात्या, हो, की तात्या तुमचा संग्रह येऊ द्या.
श्री होता, पाठपुरावा होता आणि मार्गदर्शन पण त्यांनी केलेलं आहे.
आणि मला असं वाटतं की माती गोंदते हिरवाईची जी पाठराखण आहे त्यांनी केलेली आहे, फार सुंदर ती पाठराखण आहे.
ते विवेक उगल मुगलेंनी केलेलं आहे.
तर आज आपण या ठिकाणी आलात आणि Kadva Shivar साहित्य कट्ट्यावरून आपले विचार व्यक्त केले, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो.
तुमचे आभार मानताना मी की मला ज्यांची गीतं आवडतात, कविता आवडतात, बाबासाहेब सौदागर यांच्याच एका कवितेच्या माध्यमातून तुमचे आभार मानताना मी असं म्हणेल, भलेपणाच्या उपकाराचे कसे मानू मी आपले आभार, दरवळणाऱ्या चंद्रफुलांचा आभाळाला झाला भार, कुठलं नातं तुमचं नि माझं जिव्हाळ्याचं की रक्ताचं, असेल तेही कुठल्या जन्मी देव आणि भक्ताचं, अंधारातून दिसू दे वाटा दया घनारे तुझा आधार, दरवळणाऱ्या चंद्रफुलांचा आभाळाला झाला भार.
हां. रक्ताचं आणखी
धन्यवाद.
धन्यवाद.